महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय. जीवन हे संघर्षमय असले तरी त्यातच सौंदर्य आणि अर्थ दडलेला आहे. अडचणी, वेदना, अपयश हे प्रत्येकाच्या प्रवासाचा भाग असतात. मात्र त्यांना घाबरून जीवन संपवणे हा उपाय नाही, तर सद्गुरूंच्या मार्गदर्शनाने त्यावर मात करणे हेच खरे धैर्य असं बोललं जात. विचार पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी व्यक्त केलाय. शहरातील स्वामी समर्थ सेवा केंद्रात महिलांसाठी आणि साधकांसाठी आयोजित विशेष मार्गदर्शन कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित भाविकांनी स्वामी समर्थांचा जयघोष करत वातावरण भक्तिमय केलं. पुजारी म्हणाले, आजच्या काळात किरकोळ कारणांमुळे अनेक जण नैराश्यात जातात. विशेषतः महिला, तरुणी आणि तरुण नकारात्मक विचारांनी ग्रासले जातात. पण जीवन संपवणे हे उत्तर नाही. जीवनाला नवा अर्थ देण्यासाठी श्रद्धा, संयम आणि सद्गुरूंची कृपा आवश्यक आहे. त्यांनी पुढे सांगितले की संत ज्ञानेश्वर, तुकाराम यांचा, कबीर आणि स्वामी समर्थ यांचा संदेश एकच आहे. संकट ही देवाने दिलेली शिकवण असते. ती स्वीकारली की माणूस अधिक मजबूत बनतो. मन अस्थिर झाले की प्रभुचिंतन, नामस्मरण आणि साधना हीच खरी शक्ती आहे. सद्गुरूंच्या छायेखाली राहून आपण कोणतेही संकट पार करू शकतो, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाला ॲडव्होकेट हरिहर गर्जे, विष्णुपंत चिंतामणी, माजी नगरसेवक मंगलाताई कोकाटे, शैलेश चातूर, सुनील बांगर, अभिजित कुलकर्णी, अनिल कटारिया तसेच पोलीस कर्मचारी नागेश वाघ उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट हरिहर गर्जे यांनी केले. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन शैलेश चातूर यांनी केले. शेवटी उपस्थित भाविकांनी जय स्वामी समर्थच्या जयघोषात कार्यक्रमाची सांगता केली आहे.
तरच ही सद्गुरूची भाषा आपल्याला कळते, अन्यथा ही जीवन, आत्मा, मृत्यू याच्यात कुठलीही जाणीव आपल्याला नसते. पण म्हणून मला परत परत सांगावं असं वाटतं की कोणत्याही एका व्यक्तीला जर तुम्ही सत्संगमध्ये किंवा ह्या सद्गुरूच्या चरणावर जोडलं तर एक ट्रक सोनं कमावल्याचं पुण्य भेटतं असं संत म्हणतात. तसं प्रत्येकाने आपल्या सेवा करून आपलं पुण्य जमा करावं, तरच आपल्याला शरीर सोडताना चेक वटवता येईल. कारण पुण्य जमा करण्याची पण एक बँक आहे आणि त्या बँकेत तयार झालेलं पुण्य पुन्हा आत्म्याबरोबर आपल्याला कामाला येणार आहे. आणि त्यावेळेस मात्र गाडी, बंगला, पैसा हा काही त्या ठिकाणी बरोबर येणार नाही. म्हणून हे माझे अतिशय महत्त्वाचे दोन शब्द होते की कुणी आत्महत्येचा प्रयत्न करू नये, कारण हजारो हत्या करणारा वाल्म्या कोळी जेव्हा त्याचं शरीर असतं तेव्हा तो रामनामाने आपलं पाप संपवतो. हत्येचं पाप संपवतो आणि 1000 वर्ष जीवन जगून वाल्मिक ऋषी म्हणून ऋषी पदाला जातो व रामायणासारखा ग्रंथ लिहितो. तर शरीर असेल तरच आपण हे शक्य आहे. शरीर नसेल तर आपल्याला जे जे पाप कर्म घालवण्याची संधी आपण घालवली तर पुन्हा 84 लक्ष योनीमध्ये भटकावं लागेल आणि प्राणी, पशु, पक्षी यांच्या योनीमध्ये आपल्याला राहावं लागेल. आणि मग हजारो वर्ष झाडांच्या योनीमध्ये, हजारो वर्ष प्राण्यांच्या योनीमध्ये घातल्यानंतर शेवटी पुन्हा हा देवाची योनी म्हणतात, ही अशी मनुष्य योनी, ही कर्मयोनी फक्त 84 लक्ष योनीमध्ये हीच भाग्यवान आणि भाग्यवंताला मिळणारी योनी, म्हणून तिला म्हणतात God made in his own image, म्हणजे देवाने स्वतःसारखं मनुष्याला शरीर दिलेलं आहे. म्हणून या शरीराचा सदुपयोग करा, या शरीरात राहून भक्ती करा, या शरीरात राहून पुण्य कमवा आणि नंतर इहलोकाबरोबर परलोकाचा प्रवास पण सुखाचा करा. हे माझे दोन शब्द होते, काही चुकला असेल तर क्षमा करा. जय स्वामी समर्थ महाराज की जय, त्र्यंबकेश्वर भगवान की जय, गुरुदेव दत्त भगवान की जय. धन्यवाद.
सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणतो. श्री स्वामी समर्थ. वयाने वडीलधारी असलेल्या माझ्या सर्व माता, वयाने ज्येष्ठ असलेली सर्व पुरुष मंडळी, वयाने ज्येष्ठ असलेल्या माझ्या सर्व भगिनी, खऱ्या अर्थाने स्वामी दरबारामध्ये सन्मान होणं हे आशीर्वाद मिळणे इतकंच मोठं असतं साहेब. अनेकदा या ठिकाणी अनेक थोर हस्ती या ठिकाणी येऊन गेल्या, मी त्याचा साक्षीदार आहे. खासदार साहेब असतील, मंत्री साहेब, आमदार मॅडम असतील, पोलीस उपाधीक्षक साहेब असतील आणि त्यानंतर आपल्या पाथर्डी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक विलास पुजारी साहेब. साहेब, आपण या ठिकाणी आलात, आमच्या सेवेकऱ्यांच्या वतीने आपण सन्मान स्वीकारला. प्रथमतः मी सर्वांच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. थोडक्यात साहेबांच्या विषयी परिचय द्यायचा तर पुजारी साहेब, नाव जसं आडनाव पुजारी आहे तसंच साहेब सत्याचे पुजारी आहेत, खऱ्याला खरं म्हणणारे आहेत आणि खोट्यासाठी खमकी भूमिका घेऊन त्याचं निर्दालन करणारे सुद्धा आहेत. साहेब, तालुक्यामधली परिस्थिती आपण येण्यापूर्वी खूप वाईट होती. आपण आवाका मोठा आहे तालुक्याचा, आपण आपल्या कार्यक्षमतेप्रमाणे आपण नक्कीच या ठिकाणी त्याला पायबंद घालण्याचा प्रयत्न करत आहात. आमच्या अपेक्षा वाढतच राहणार आहे. शहरामधील महिलांची होणारी छेडछाड, होणाऱ्या चोऱ्या, मंदिरामधील चोऱ्या, अनेक मंदिरामध्ये दानपेट्या फुटणं आमच्या श्रद्धेचा विषय आहे. आणि आपण गेल्या काही कालावधीमध्ये या ठिकाणी दानपेटी चोर किंवा देवांचे जे दागिने, आमची जी अस्मिता आहे किंवा आमचा श्रद्धेचा विषय आहे, अशा चोरांना पायबंद घालून त्यांना बेड्या घालण्याचं काम आपण केलेलं आहे. प्रथमतः आम्ही सर्व सेवेकरांच्या वतीने आपला आभार व्यक्त करतो.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.